चोरी सापडली. म्हाळुंगे पाडाळे येथे दोन तरुणांच्या तात्काळ मदतीमुळे एका स्थानिक महिलेचा जीव वाचला व चोरी करणारी एक 20 वर्षाची तरुणी पोलिसांच्या स्वाधीन केली. ही तरुणी वयोवृद्ध महिलेशी गप्पा मारत मारत लिफ्टमध्ये चौथ्या मजल्यावर गेली. वयोवृद्ध महिला तिच्या फ्लॅटमध्ये दार उघडून आत गेली, तोच तिच्या मागोमाग जाऊन या तरुणीने तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. तिचे नरडे ओढणीने आवळून गळ्यातील सोन्याचे दागिने काढून घेतले. अजून काय आहे सांग असे धमकावीत होती. वयोवृद्ध महिला प्रतिकार करत होती, पण तिला ओढीत बाथरूमच्या संडासच्या भांड्यात तिचे डोके कोंबले व वरून पाणी सोडले. गुदमरून महिला मारणार तेवढ्यात तिने डोके फिरवले. मला मारू नकोस, तुला कानातील व इतर सगळं सोनं व पैसे देते, मला सोड. वृद्ध महिलेनी कानाला कुडक्या काढण्यास मदत केली व हात लावण्याचा प्रयत्न करताच समोर तिच्या फ्लॅटची काचेची खिडकी तिला दिसली आणि शेवटचा प्रयत्न म्हणून तिने डायरेक्ट खिडकीवर मुसंडी मारली आणि मोठ्याने ओरडली, मला वाचवा. समोर माझी पत्नी गॅलरीत उभी होती. तिने मुलांना हा प्रकार सांगितला आणि हे दोन तरुण 2 मिनिटातच तिथे पोहोचले आणि दार तोडून महिलांना वाचवले.